मी बघते तुरा, तुम्ही बघा माझा भुरा.
आज मोदक बनवले उकडीचे. नीट बर का, फुटत आहे.
हा, असे मोदक मी बघितले नाही. चार जणांनी धरायचं, पाच जणांनी करायचं. मी गोंडा आहे तुझा.
नाही मग मी तुमची गोंडी. चल बाई, आज एकदम भारी असे उकडीचे मोदक बनवते ना, आत्या पण म्हणली पाहिजे काय बाया मस्तपैकी मोदक केलेत. आत्याला वाटत मला काय जास्त मोजमाप कळत नाहीत, पण त्यांना काय माहितीये, मला सगळं माहितीये सगळं. आता बरोबर ना एक वाटी घेतलंय तांदळाचं पीठ आणि मग आता दीड वाटी पाणी मस्तपैकी उकळून घेते आणि एक चमचा तूप टाकते त्याच्यात, म्हणजे कसं मस्त विरघळलं ना छान पैकी असं पीठ आपलं मळून होईल मस्त पैकी. चमचा कुठे गेला चमचा? बाई आता अचानक काय आता निसता तुम्ही?
कान फुगते.
एवढं कान फुकायची गरज नाही. थुकू राहिल्या कानात, आता थुकू राहिल्या थुकू राहिल्या.
काय राडा काढती या?
काय म्हणजे उकडीचे मोदक करू राहिले ना. आता गणपती बाप्पा घरात बसलेत म्हणा, उकडीचे मोदक तर त्यांना किती आवडतात, म्हणून मी करते उकडीचे मोदक.
यायना ना जायना ते ह्याच्यात मायना मानल्यावानी.
कोण म्हणलं मला येत नाही?
आणि मग आता काय ते उकळ पाणी ते रेशमे.
हा उकळू द्या उकळू द्या, गॅस कमी करते आणि त्याच्यात आता थोडस तूप टाकते.
येत आहे का पण?
सगळं येत आहे मला का शिकवतो तुम्ही?
अगं ग ग ग ग ग ग ग ग.
काय तुम्ही थोडं काढून ठेवलं, तीच किटली घेतली तरी पण मोठी किटली तर तिकडच आहे.
एवढं तूप
एवढं तूप पकड द्या, पकड नाही हे द्या, काय म्हणते त्याला बाया, त्या तुमच्या नादा तुम्ही कशाला आल्या बरं इकडं? त्याला बघा जरा गॅस कमी करा
हे नाही बाई, मी डोकं लावीत का वा असं सापा सापा आपले ते ह्याचे करायचे
सारखा. अहो आत्या ते पण करणार, पण उद्या करणार. जे जे गणपती बाप्पांना मोदक सगळे आवडतात ना, तर तेवढे रोज वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे मोदक.
तेवढे कर.
कळलं का तुम्हाला?
बरोबर. हा ना, मला डोकं येवे
मग गणपती बाप्पा आलेत म्हणल्यावरती आज त्यांना नको का? आता ह्याच्यात तूप टाकले आत्या,
पी मग.
तांदळाच्या पिठाचे करू राहिले, येतात का तुम्हाला तरी? लई छान टेस्टी लागते ना बघा आज. त्यांना पटापटा मला हलवून घ्यावं लागेल, नाही तर सगळी गाठा होत्या.
अगं पळी घ्यायची.
थांबा तुम्ही गाड्या डिस्टर्ब नका करू. एक तर हे ना लई अवघड काम आहे.
बर रेशमी, पाणी कमी पडलं काय?
हा थांबा, टाकता येईल.
वतू का?
नको थांबा.
फक्त मधी बोलू नका बरं का, आताच सांगते. मधी बोलत ना कुठं ना व्हायचा, मग मी तुम्हाला सांगन काय.
नाही, हाताची घडी तोंडावर बोट.
हा, माझ्या गणपती बाप्पासाठी मोदक मोदक बनवते मी एवढ्या प्रेमाने.
हा,
ऐक,
अगं
आता थोडस पाणी वाता, आता
टाकू का?
थोडस वाता,
बघा, अगं गरम होऊ दे जरा.
एकदम थोडं वाता, थोडस थोडस वाता तर लवकर.
हा बस का?
हम्म, बस. थोडं हलवता का आत्या?
सरक. असं धरू धरू हाली येते असं.
हात दुखायला लागला.
हा, एवढं त्याला नऊ ने द्या बारा बुद्या
आपल्याकडनं दुसरा चमचा नाही, दुसरा चमचा नाही आपल्याकडं.
घेशील तवा ना. ते भातवाडी आहे, हे एवढूस घेतलंय छटाक आणि त्यालाच रेट मारिती.
काय नाही होत
हम्म बघ काय करायचंय ते.
त्याला, आता मळून मळून घ्यावं लागल.
हा
थांबा,
हा, अगं झाकून ठेवी त्यात त्याला रेशमी.
अहो माहिती आहे मला, तुम्ही थांबा ना एक मिनिट, झाकून ठेवी तर म्हणजे मला काय माहित नाही काय, मला शिकवू नका तुम्ही, माझी आयडिया फॉलो करा फक्त. झाकायला द्या, ताट द्या लवकर, मोठं ताट आणा. खात्यान तर लय पाटकेशीन, मोदक तर लय आवडत मला, तर त्यांच्यापेक्षा जास्त आवडत.
हम्म
हा झाकून ठेवा.
अगं त्याच्यावर शिताडा टाक पाण्याचा फुगन मध्ये ते.
कधी आतमध्ये
अरे राम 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 राम, ते कच्च नाही राहायचं पीठ. मला माहित नाही रेशमी, म्हणशील तूच टाकायला लावलं. बघते,
ठेवू जरा वाफेवर.
मला तर वाटतं पाणी कमीच पडले बाय रेशमी.
नाही नाही बरोबर आहे, थांबा.
रेशमे
ओ तुमच्या नादात इथं मीठ टाकायचं राहिलं ना बाई, काय खरं नाही तुमचं. काढा हळूच काढा.
हम्म अगं बस.
हा चवीपुरतं भारी लागत ते. गॅस बंद करते आता. मध्ये मध्ये बोलू नका बरं का, आता सांगते.
अगं पकड घे, कपडा घे, ही तर कपडा आहे रेशमा.
तुमच्यामुळेच होते. तुम्ही तिकडे जाऊन बसता का थोडा वेळ जरा?
मला तरी बघू दे कसं चाललंय ते.
तुम्हाला मा माग ना ते काय म्हणतात ना, शेपटी गोंडा घोडी, गोंडा घोडीत घोडीत तसं तुम्ही मा गोंडा आहे, सोडूच नका मला मग.
गोंडा गोंडा गोंडा. हा हा, काय म्हणली? मी गोंडा आहे तुझा?
नाही मग मी तुमची गोंडी
काय तारा गोंडान गोंडान.
गोंडी. दुसरं काहीतरी द्या बरं, कशात मळू आता? आता ते आपलं बारकी तवली होती ना, ते कुठे?
आत्या ते हे घ्या, ते पळी काय म्हणते त्याला, ते हे घ्या ना. काय बाय माझ्या तोंडातून शब्द याय ना आज.
काय
आजचे काढायला घ्या ना,
हा
काय म्हणते त्याला?
हम्म भातवाडी, उलतनी भातवाडी.
हा
खाली बसू का? जागा देते की इथं.
बसा ना बाई, मला काय न डोक्यावर बसा माझ्या. आत्या माझ्याकडे का म्हणून सरकत आहे तुम्ही एवढ्या? हे आता नाही बोलणार, तोंडातून एक शब्द निघायचा नाही यांच्या.
आवरण ते खाली लागलं होतं रेशमी.
नव्हतं लागलं, थोडंफार होतच ते. खाल्ल्यावर आत्या तुम्हाला कळन, आता नाही कळायचं.
नको घेऊ खरडलेलं.
आत्या लई गरम आहे बाई, थांबा.
हम्म धर, गरम गरमच करत्यात वाटतं.
करत्यात पण लई गरम लागत आहे.
मी देऊ करून?
नको, हात नसून धुतलं तुम्ही तर. आता जाम धरा ना,
असे मोदक मी बघितले नाही. चार जणांनी धरायचं, पाच जणांनी करायचं.
हात सरकत आहे म्हणून, तर मला कोणाची गरज नसती.
हम्म अगं हे चर चर वाजत आहे ती वांग चिळसत आहे. हा
माझ्या दाताला कस तरी होत तसं वाजल्यावर.
हम्म नाही मी माणूस थोडी.
तुम्हाला होत? तुम्ही बाई माणूस आहे.
हा तू मिसाचा मंडळ.
थांबा बरं आत्या,
हम्म
प्याक धरा ना. जेवल्यान दणकून
ते कर, नंतर येते मी बघायला. कर
कुठं झालं? तुमच्याशिवाय मला पान हलत नाही, इथंच थांबा. मला करमत नाही असं, ते मोदक नाही व्हायचे मग बरं का. थांबा इथंच.
आता की कवर झुलायचंय.
नाही
हा चांगलं तर दिसतंय बाई, झालंय वाटतं, मस्त वाटतंय खाव्यावर.
खवळवाणी. हे बघा आत्या, आता ही विलायची आहे ना, चांगली विलायची थोडी घ्यायची जरा जास्त, चिंगुसन नाही करायचं.
हम्म
विलायचीचे पेस्ट नाही आहे ना, लय भारी टेस्ट येतं. आपलं ते मोठं कुठं गेलं द्या बरं वाटायचं.
त्यांनीच कुठे ते ते मोठ्याला काय ते हे फोडायचंय तुला. झालं असं हात असा ठेवून कुटायचे, असा असा हात ठेवून.
हम्म मला माहितच नाही, नाही उडू राहिले ना पण माझ्याकडून.
हे अर्ध ही तर उडलं नाही हे.
तुम्ही नुसतं माझ्याकडून काही ना काही कमून काढिता बरं वाकडं तिकडं, दम खा ना.
पटत तर नाही मी बोललेलं काही.
घुसवता का इकडचे दादा? इकडं तरी करा एकदाच्या. लय तुम्हाला राग आहे काय? नवीन जुनं काही दुश्मनी पिशमनी काढता काय ते कळा ना.
रेशमी तू कर, मी चालले.
बसा थांबा, तुम्हाला शिकायची ना उकडीचे मोदक.
मग ही पिपाणी बंद कर जरा.
तुमची वाजती माही कशी बंद राहील?
तुला सांगितलंय थोबाड बंद ठेवायचं, वाटवाट करायचं नाही.
हम्म नाही करीत.
झाला असन बारीक.
तुम्ही नुसतं सांगितलंच.
रेशमे मला आवडले ना तुला अजून सांगन करायचे असेच. पिठलंय चांगलं दिसतंय.
आता काजू बदाम वाटून घेते, मग त्याच्यानंतर नाही वाटूनच घेते मी, नाही कापीत.
कापायचेत का वाटायचे? अगं रेशमी अजून काय काय राहिलंय?
थांबा ना, अजून गुळ बारीक करून घ्यायचंय. आता आपण एक वाटी घेतलं होतं ना भरून पीठ, तर एवढं एवढं गुळ टाकायचं, थोडं थोडं करून घेते.
हम्म खिसला असता मी आतापर्यंत.
हम्म ते कोणाला कळणार
हा
काय नाही. आता मी कुठं ना काढलाय म्हणल्यावरती मलाच करावं लागल ना शेवटी, तोंड तर माझं दिसणार.
तुझ्या आईने शिकवलं होतं का गे?
हा मग माझ्याला सगळं येते.
काय काय
मग तुम्ही काय म्हणले,
तुझ्या आईने शिकवलंय का तुला?
भांडणं करायचे का?
हा हे नाही करायचं.
मला वाटलं हे सांगत आहे.
हा ते इडी आहे मी.
लय तुम्ही काय बोलू आता. द्या चमचा, द्या चमचा द्या ना त्यो.
हा
ऍक्टिंग तर लय करीत, एखादे पिक्चर पिक्चर तरी काढा.
कोण मी?
हम्म ऍक्टिंग लय भारी जमते आपल्याला.
आवर रेशमी आवर, भांड्याचा पाळा पाडलाय लय मोठा.
घाशीन गाड्या मी, मला पुढचं टेन्शन नका देऊ. आता निवांत जरा करू द्या काम. देवाधर्मासाठी जरा असं मन भावनेनी शांत चित्तेनी करावं लागत.
त्यासाठीच म्हणलं चिकटपट्टी लाव जरा आता दहा दिवस.
तुमची लावली तर बरी होईल, माझं काही नाही. तुम्ही ग बसले तर मी ग बसत आहे.
चांगली म्हणते मी तवर खिसला असतं ते, तर तेवढं काय जमत का आणि एवढं काय जमत.
मग आधी म्हणलं असतं तर नसतं खिसलं.
पळ कुठे उठू उठू भेटे म्हणल्यावानी.
काय असं टाकामाका बघत आहे?
हा
असं टाकामाका काय बघत आहे?
आता बरं आहे का तारा?
आता तूप द्या ना अजून, मोठी किटली काढा बरं, तूप लागन अजून.
टाक तेवढंच हाय तेवढं. मोठी किटली काढायची.
खाणारच नाही जस काय आता.
हा
पर देवासमोरचा प्रसाद उचलून खात. धरा त्या मोठं मोठं खोबरं राहिलं होतं, धरा हे पण धरा धरा. म्हणतात का नको म्हणून, लगे हात पुढंच आहे. धरा <laughs> धरा. <laughs>
मश्करी करते रेशमी माझी.
नाही नाही तुम्ही आता बोलू नका, हे व्यवस्थित बनायला पाहिजे, नाही तर सगळा कुठं होऊन जाईल बर का. मधी मधी काहीच बिलकुल बोलू नका. कुठे गेलं चमचा? ह्याला लई पण नाही भाजायचं बर का आत्या.
आता ते तुलाच माहित आहे, मला नाही. मी होऊनच ते करून ऐकते. राजा कसं प्रधानाला गोष्ट सांगतो, प्रधान राजाला सांगतो, तसं मी होकार देते.
हम्म बघा आता हे बघा हे झालं. गॅस थोडा कमी करते.
हा
आता गुळ टाकून घ्यायचा, लई पाक पीक नाही होऊ द्यायचा त्याचा.
हम्म
हे काय तुमचं हो नवीनच.
मग आता होकार देते ना मी, मला माहित नाही त्यातलं. मी आपले ते ह्याच्या करीत असते पिठाचे, सारणाचे ते ह्याच्या.
हम्म सोपे साधे करता तुम्ही. गॅस कमी करा आता थोडा, परत म्हणता गॅस वायाला गेला.
हा ना.
हे बघा असं पाक नाही व्हायचं होऊन द्यायचं, असं एक जीव करून घ्यायचं पूर्ण मस्त पैकी. बघा किती छान दिसतंय. आत्या ते केसर नाही भेटली बाई मला.
हा
केसर
ते तर नाही भेटले,
केसर ओ केसर.
ते लागत होत काय?
मग थांबा बोलू नका आता. आता हे ड्रायफ्रूट टाकून घेते आणि आपलं याची पावडर छान दिसते की नाही आता. आता आता खवा टाकून घेऊ.
अगं रेशमी ते पाताळ होईन.
नाही व्हायचं असं का म्हणून एवढं डोकू राहिला आत्या?
बघत आहे की म्हणते शिकविते शिकविते.
मग थोडा माग व्हा ना. हा झालं,
झालं?
ही प्रोसेस झाली. आता पुढचं स्टेप लावलं का त्याच्यात तूप लावा थोडस.
होय लावलं.
आत्या नीट करा बर का, पीठ वाया घालू नका, तुम्हाला आत्ताच सांगते.
नाही तर
नाही तर तो विषय चालला नाही, नाही तर काय आणि फायदा काय, पण ते पीठ वाया घालू नका. आत्या येत आहे का? का नुसतंच असं इकडून तिकडून बोट बिंगीत आहे?
हम्म मला नको सांगू ती.
नीट बर का, फुटत आहे.
हा तुम्हीच नका फोडू.
हा नका करू नुसतं. हम्म
पाच जगभर झालं त्याला.
हम्म तासभर म्हणजे दोन मिनिटं नाही झालं आणि तासभर झालाय.
हा का?
पातळ करायचं असतं, लय जाड आहे नका करू, नंतर मरणाच्या मातीची जाड जाड करता.
हा का? हे हे बघ. आहा,
अयो अहो आत्या पण हे लय मोठं आहे साचा, हा साचा लय मोठा आहे.
बघितलं?
हे बघा ना, हे मी कसं बनवलंय.
अगं राहू दे, काय नाही होत,
हा बर,
चांगलं आहे, राहू दे.
हम्म चांगलं आहे.
कर पटापट. हा रेशमे, अगं आजचे दिवस होतेत का नाही ते मोदक?
काय झालं ना आता, किती फास्ट केलेत. हे बघा आता ह्याच्यात पाणी टाकलंय, एक दीड तांबा पाणी टाकलं, वरून आपली चाळण ठेवायची आणि त्याच्यावरून असं छानपैकी हे पान.
हा. हा. हा, त्याला तूप लावलं काय?
अयो हा बाई आत्या, विसरलंच तूप लावायचं. तसं तुम्ही लई महत्वाच्या गोष्टी आहेत ना, तुम्ही मला ते आठवण करून देत असताय. किटली खोला बरं, थोडस टाका याच्यावर, म्हणजे चिटकायचे नाहीत.
चम्मच ठेवीत जा म्हणलं.
थोडस थोडस टाका, बस झालं, चिटकणार नाहीत ना याच्यावर.
हम्म
तुम्हाला एक तर सांगायच्या नादात हे सगळं होतंय, अजून काही नाही. आता हे चांगलं उकळलं ना मग आपण ठेवायला सुरू करू बर का.
हा,
तर जरा थोडस आता दमखा, एवढा वेळ खाल्लाय ना, चांगली गोष्ट करायची म्हणल्यावर थोडा टाइम लागतोच. बघा आत्या वाफा आलात आता. आता हे वाफेमध्ये छान बाई इकडून ठेवते. तुमच्या नादातच हे सगळ्या गोष्टी कमून घडत्यात, मला तेच कळत नाही.
आता माझा नाद साधा आहे वे, पव्यासारखा वाजला की तू इडीच होतीस.
आरडत आहे का म्हणून तुम्ही एवढ्या जोराजोरात कानात?
मग नाद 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 करीती.
गणपती बाप्पा ऐकते तर काय म्हणते म्हणते सासूबाई लय डेंजर दिसती बाया. असं आता छानपैकी यांना मस्त पॅक करून घेऊया.
आता हो बाजूला.
थांबा ना, ते ताट जरा बारीक पडले वाटू राहिले मला, है ना आत्या?
राहू दे.
वाफ.
अर्ध आहे का?
हा थोडं वाफ चालली बाहेर.
मग दुसरं घेते का?
करावं द्यायची वाफ, नाही तर सगळं पाणी व्हायचं. वाफ थोडी राहू दे है ना.
हा राहू दे,
चला आता वाट बघा शिजायची.
जरा कमी ह्याच्यावरच ठेवू.
हा मीडियम ठेवलंय. चला बाकीचं आवरून घेते. हो बर बाजूला झाडून ते काढायला.
आता भांडे लाव आणि भांडे घास.
हा काय हा घाशी ते तुम्ही हो बाजूला तिकडे जाऊन बसा.
हम्म
झाल्यावर तुम्हाला दाखवायला आवाज देते मी, मग या बघायला. सारखा
इकडं हो की बाजूला.
काय
चार बारा तिथं घोटळून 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 मला म्हणते सारखा बाजूला सारखा बाजूला, आणि इकडे काय करीती?
आता त्या कवाच मी करू राहिले ना, हे सगळं बनवते तर मा डोकं बंद पडले. मला समजा नाही नेमका काय चाललंय ते.
चक्र यायला लागलं काय तुला?
भांडे घासते,
होय मी ठेवते लक्ष.
खाऊन घेता आणि एखादं
हा पिसाळे देवधर्म कळा ना तुझ्यासारखं. दिवाळीच्या टायमाला चकला चूक चूप येती, पोळ्याच्या टायमाला भजे चूप येती, पोळ्या अशा दुमत्या करून चूप येती, आणि माझ्या बरोबर जांभळ्या द्यायला सुरुवात. हा त्या हा करू करू
भांडे घासू का नाही?
तिथं लक्ष दे.
हात नका लावू नाहीतर खराब होते ना, तुम्हाला आता सांगते.
अरे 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 हौसानी केला पती आणि त्याला फुटली रगत पिती. दुनियेचं निरळच.
काय चाललंय आत्या?
भेले ना अगं, वाप आली का काय बघत ये.
तुम्हाला म्हणलं तर हात नका लावू म्हणून, मी बरोबर लावून गेले होते ना ते. हात नका लावू, ठेवा इकडं, निघा तिकडं, जा टीव्ही बघा.
दर हा
काही बनवायला लागलं आता माग माग मागच करायचं नुसतं. अरे मम्मीला फोन लावते बाई, सकाळ धरून फोन नाही लावला. आज एवढं काम होतं ना. एखादी फोन लावते, विचारते काय करते काय माहिती. फोन घेऊन येते. हॅलो, काय करते मम्मी? काय नाही बाई, आज मोदक बनवले उकडीचे. हा तुला लय आवडतेत ना? आता जवळ असते तर पाठवून दिला असतं मग. आता पुण्याला कसे पाठवू? तेच तर. हा बनवलेत, आत्यांनी मदत केली थोडी, पण मरणाच्या आरडतात बाई, तुला माहित नाही त्यांचा स्वभाव. हा बर बर,
रेशमे
थांब फोन लावतो तुला, आरडा लागलाय जोरा जोरा, थांब.
रेशमे
आ
झालं का?
काय?
अगं राहाडा रुडा उचलायचाय, पाटकीने उचलावा लवकर, परत दिवाबत्तीचा टाइम इरबळ घासलं याला.
हा हा झालं झालं. चला कोणाच नाही, चला आवरा.
कुणाचा फोन आलता? मग मी आवाज दिले दोन तरी पण हॅलो हॅलो काय चाललं होतं?
नाही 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 इकडे मी बोलत होते बघतानी असं. चला आवरा, आरती करायची अजून मस्त पैकी. सगळं किती काय काम पडले मला, थोडं आवरून नटपटा करायचा आहे, मग आरती करण मी छान पैकी. गणपती बाप्पा जेवढे दिवस आहेत ना तेवढे दिवस मी मस्त आवरून सावरूनच राहणार.
आपल्याला त्याच्याशिवाय काय येतंय दुसरं? आवरून सावरूनच बसायचं आणि नटापटा करायचा. मी बघते तुरा, तुम्ही बघा माझा बोरा. असं.
तुम्ही गेला होता ना, जा मी आवरीते, निघा लवकर.
रेश्मा मला आज हाकली ते का म्हणतो?
मी जाते भांडे घासायला आत्या, ते शिजू द्या.
केशर तर लय महाग आहे ग.
आत्या ते केशर नाही टाकलंय मी, ते छान असं डेकोरेशन साठी कलर टाकलाय.
मग
सारखा बाजूला ते द्या, पकड द्या. बघा आता किती सुंदर झाले, बघितलं ना, किती मस्त पैकी असे स्टीम मध्ये झालेले आहेत आपले मोदक.
उकडले का चांगले?
होय आत्या, कसे झाले मग?
हा
लय नाव ठेवीत होता ना?
हा बाई रेशमी, डोकं लावी तिकडे तू कुठं तरी डोकं लावी ती तू.
अहो
तुझ्या डोक्याची एक सीमा मला पटती,
सून कोणाची मग, होय की नाही?
माझं तर पटत नाही तुला काय.
बघा किती सुंदर दिसते. आता गणपती बाप्पाला हे किती आवडते बरं सांगा तुम्ही.
हा बाई
मग
लय भारी मुका घ्यावा तुझा रेशमी.
मग घ्या ना पटकेशी <laughs> तुम्ही बी ना. चला आता मी आवरून घेते, मग आरती करू. हा चला आवरा.
हा.